नमस्कार शेतकरी मित्रांनो, संवाद बळीराजाचा या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आणि मित्रांनो, आजचे ताजे बाजारभाव आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी व्हिडिओवरती तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर इतर आपल्या शेतकऱ्यांना शेअर करा. हो शेठ नमस्ते. काय दर आहे मेथी?
मेथी 10 रुपये, 10 रुपये.
मेथी 10 रुपये दर हे बघू शकतो.
8 रुपये, 10 रुपये.
हां, कोथिंबीर?
कोथिंबीर 3 रुपयापासून 5 रुपये, 3 रुपये, 5 रुपये.
हां हां, 3 रुपये 5 रुपये. बरं, शापू?
शापू 4 रुपये, 5 रुपये.
4 रुपये 5 रुपये हे शापू बघू शकता तुम्ही. मित्रांनो, पालक 7 रुपये या ठिकाणी बघू शकता तुम्ही. मित्रांनो, मुळा बघू शकताय तुम्ही, हा 10 रुपये किलोप्रमाणे, त्याचबरोबर हा 15 रुपये किलोप्रमाणे आपल्याला ह्या बारामतीच्या मार्केटमध्ये बघायला मिळतोय. मित्रांनो, भेंडी बघू शकता तुम्ही, 50 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या बारामतीच्या मार्केटमध्ये बघायला मिळते. मित्रांनो, गवार बघू शकता तुम्ही, 100 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या मार्केटमध्ये बघायला मिळते. घेवडा बघू शकता तुम्ही, 60 रुपये किलोप्रमाणे आपल्याला इथं बघायला मिळतोय. मित्रांनो, चवळी बघू शकता, 40 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या मार्केटमध्ये बघायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, पपई बघू शकताय तुम्ही, 20 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या मार्केटमध्ये बघायला मिळते. मित्रांनो, लिंबू बघू शकताय तुम्ही, 20 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या मार्केटमध्ये बघायला मिळत आहेत. हे 25 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या मार्केटमध्ये बघायला मिळत आहेत. मित्रांनो, या ठिकाणी अननस बघू शकताय तुम्ही, 40 रुपये किलोप्रमाणे आपल्याला बघायला मिळतंय. मित्रांनो, हे बघू शकताय, पेरू आपल्याला या मार्केटमध्ये 40 रुपये किलोप्रमाणे बघायला मिळतोय. त्याचबरोबर मोसंबी हे बघू शकता तुम्ही, 50 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या मार्केटमध्ये बघायला. मित्रांनो, सीताफळ 40 रुपये किलोप्रमाणे या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय. मित्रांनो, आंबा 40 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, हे बघू शकता, खजूर 600 रुपयाला कॅरेट याप्रमाणे आपल्याला या मार्केटमध्ये बघायला मिळतंय. हे बघू शकताय, मिरची 50 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. गाजर कसं आहे? गाजर
40 40 40 40.
गाजर 40 रुपये किलोप्रमाणे. बीट?
बीट 30 रुपये.
बीट 30 रुपये किलोप्रमाणे या ठिकाणी बघायला मिळतंय. हे बघू शकता.
कसं आहे?
मित्रांनो, हे बघू शकताय, वाटाणा 100 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. मित्रांनो, हे बघू शकता, 30 रुपये किलोप्रमाणे आपल्याला शेंग या मार्केटमध्ये बघायला मिळते. त्याचबरोबर टोमॅटो कसा आहे? टोमॅटो 300 रुपये कॅरेट प्रमाणे आपल्याला या मार्केटमध्ये बघायला मिळतोय.
300 रुपये.
फ्लावर फ्लावर कसा आहे? 300 रुपयाला बॅग आहे. 30 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या मार्केटमध्ये बघायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, हे बघू शकताय, काकडी 20 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या मार्केटमध्ये बघायला मिळते. 20 रुपये किलो. मित्रांनो, हे बघू शकताय, दोडका 20 रुपये किलोप्रमाणे. त्याचबरोबर घेवडा.
एवढा 50, 40, 50.
घेवडा हे बघू शकताय, 50 रुपये किलोप्रमाणे. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकताय, भोपळा 300 रुपयाला कॅरेट आहे. मित्रांनो, टोमॅटो बघू शकताय, हे 300 रुपये कॅरेट प्रमाणे आपल्याला इथं बघायला मिळत आहे. त्याचबरोबर हे 350 रुपये कॅरेट याप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. मित्रांनो, हे बघू शकताय, कोबी 250 रुपयाला बॅग आहे. 10 किलोची बॅग असते. हे बघू शकता तुम्ही, 10, 15 किलोची बॅग आहे मित्रांनो, हे बघू शकता. 15 रुपये 15 किलोची बॅग हे बघू शकता तुम्ही. मित्रांनो, हे बघू शकताय, 150 रुपयाला कॅरेट याप्रमाणे आपल्याला इथं फ्लावर बघायला मिळतोय. मित्रांनो, आलं बघू शकता तुम्ही, 30 रुपये किलो प्रमाणे आपल्याला या मार्केटमध्ये बघायला मिळतंय. मित्रांनो, कारलं बघू शकता तुम्ही, 50 रुपये किलो प्रमाणे आपल्याला या मार्केटमध्ये बघायला मिळतंय. ओ, गवार कशी? 60 रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, वांग बघू शकता तुम्ही, 25 रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. मित्रांनो, स्वीटकॉर्न बघू शकता तुम्ही, 25 रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. मित्रांनो, बटाटा बघू शकता तुम्ही. ओ नमस्ते, काय म्हणताय, बटाटा कसा आहे?
16 रुपये, 16 ते 17.
मित्रांनो, बटाटा बघू शकताय, 16 ते 17 रुपये किलो प्रमाणे आपल्याला या मार्केटमध्ये बघायला मिळतोय. त्याचबरोबर कांदा कसा आहे?
कांदे डाऊन 12 ते 15, जास्तीत जास्त 16 रुपये.
12 ते 15 रुपये किलो प्रमाणे आपल्याला या मार्केटमध्ये बघायला मिळतात. मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही. मित्रांनो, केळी बघू शकता तुम्ही, 300 रुपये कॅरेट प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते.
वांगे 50, वांगे 50.
मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, वांग 35 रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. मित्रांनो, या ठिकाणी मशरूम सुद्धा आपल्याला बघायला मिळतंय. ओ कसं आहे, कितीला आहे?
50.
50 रुपयाला पॅकेट आहे, हे बघू शकता. तर मित्रांनो, हा होता बारामतीचा बाजार. पुन्हा भेटू उद्या सकाळी. धन्यवाद.